मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये आपण पुढे असं पाहणार आहोत. जीवा इकडे किचनमध्ये नंदिनीसाठी ऑमलेट करत असतो आणि जीवा ऑमलेट करत असताना नंदिनी दुरून बघत असते, कारण जीवाला फार फजिती होत असते, त्याला काही जास्त कुकिंग जमत नसतं, त्याच्या हाताला चटके बसतात. पण तरीही नंदिनी काहीच त्याला बोलत नाही, ती दुरूनच बघत असते ते सर्व. त्यानंतर जीवाचं फायनली ऑमलेट बनवून तयार होतं आणि त्यानंतर नंदिनी किचनमध्ये येते. त्यावर मग जीवा तिला म्हणतो, चकाचक बाई, हे घ्या तुमच्यासाठी special Jeeva Deshmukh style omelette, this is only for you. I bet की तुम्ही असं ऑमलेट कधीच खाल्लं नसणार आणि खाणारही नाहीत, घ्या तुम्ही टेस्ट तर करून बघा. त्यावर नंदिनी म्हणते, नाही नको मला. त्यावर जीवाने त्या ऑमलेटवर एक स्माइलीही बनवलेली असते. त्यावर नंदिनी त्या स्माइलीकडे बघत असते. त्यावर जीवा म्हणतो, काय झालं, तुम्ही एकदा टेस्ट तर करून बघा, माझं काही चुकलं का? त्यावर नंदिनी म्हणते, नाही, पण मला हे खरंच नकोय. जीवा म्हणतो, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का, का तुम्हाला ऑमलेट आवडत नाही? त्यावर नंदिनी म्हणते, नाही तसं काही नाहीये. मग जीवा म्हणतो, मग तुम्हाला कंटाळा आलेला आहे का? तसं असेल तर मग मी तुम्हाला भरवतो, कारण ज्यावेळेस मला कंटाळा यायचा लहानपणी त्यावेळेस मला माझी आई भरवायची.
नंतर जीवा तसं म्हणून लगेचच तिला ऑमलेट भरवायला लागतो. त्यावर नंदिनी म्हणते, अहो नको, मी तुम्हाला एकदा सांगितलं ना मला नकोय ते. त्यावर जीवा म्हणतो, अगं असं काय करतेस, काय झालं, तू लाजतीयस का? यात लाजायचं काय, मागच्या वेळेस नाही का ज्या वेळेस गुढी होती त्यावेळेस मी तुला श्रीखंड आणि पुरी भरवली होती, त्यावर नंदिनी म्हणते, अहो मला खरंच मी सांगतेय नकोय प्लीज.
आठवतंय का तुला?
त्यावर जीवा म्हणतो, असं कसं, खावं तर लागेनच तुला. आणि जीवा असं करून नंदिनीला ते ऑमलेट खाण्यासाठी फोर्स करत असतो. त्यावर नंदिनी त्याला चिडून म्हणते, तुम्हाला कळत नाही का, मी एकदा नको म्हटलंय ना तुम्हाला, मी आजच्या दिवशी नॉनव्हेज खात नाही. त्यावर जीवा म्हणतो, ठीक आहे असं आहे का, सॉरी सॉरी मला माहीत नव्हतं. इकडे रूममध्ये वसू आत्या चहा घेत असतात आणि रम्याही तिथेच झोपलेली असते. त्यावर रम्या अचानक झोपेतनं डचकून उठते आणि तिचा धक्का आत्यांना लागतो. आत्या म्हणतात, अगं ए पोरी काय झालं, असं का अचानक डचकून उठलीस, एवढं काय झालं, मला चहा पोळला असताना. त्यावर लगेचच रम्या म्हणते, अगं मी हे काय पाहतेय आई, खरंच हे शक्य नाहीये. त्यावर आत्या म्हणतात, अगं तू काय पाहिलंयस आणि काय शक्य नाहीये असं म्हणतेस, काय झालंय एवढं, एवढी का तू घाबरलेली आहेस? कारण रम्या फारच थोडीशी घाबरलेलीही असते. त्यावर मग ती सांगते, अगं आई मी झोपेत असं पाहिलं, मी जे स्वप्नामध्ये पाहिलं ना ते ऐकून तर तुला चटका नाही शॉकच बसेल. त्यावर आत्या म्हणतात, काय एवढं वाईट स्वप्न पाहिलेलं आहेस की काय तू? त्यावर रम्या म्हणते, अगं वाईट नाही, खरं तर चांगलंच पाहिलेलं आहे. अगं मी असं पाहिलं की इकडे
जीवा आणि नंदिनीचा डिवोर्स होतो आणि तिकडे पार्थही काव्याला डिवोर्स देतो. त्यावर मग आत्या म्हणतात, अगं हे काय सांगतेस तू, हे कधीच शक्य नाही आहे, तुला माहीत आहे ना. त्यावर मग रम्या म्हणते, अगं शक्य नाही आहे, पण मग तूच तर म्हणतेस ना पहाटे पडलेले स्वप्न खरे असतात किंवा ते खरे होतात. त्यावर आत्या म्हणतात, नाही नाही तुझं बरोबर आहे, मी तसं म्हणाले होते कारण पहाटेची स्वप्न होतात अशी मोठे माणसं म्हणतात, पण खरंच पार्थ काव्याला आणि जीवा नंदिनीला हे दोघे काही डिवोर्स देणं शक्य नाही आहे आणि तुलाही ही गोष्ट चांगलीच माहीत आहे. नाही, मला मान्य आहे रम्या, तुमची पिढी एक घाव आणि दोन तुकडे करणारी आहे, पण ही आपली जी मुलं आहेत ना ती फारच ओल्ड स्कूल आहेत, ती प्रेमावर विश्वास ठेवणारी आहे, दोघे काही प्रयत्न करणं सोडणार नाहीत, त्यामुळे हे दोन्हीही डिवोर्स होणे काही शक्य नाहीये.
ती
त्यामुळे आणि तूही आता तोंडावर पाणी मार आणि या स्वप्नातनं बाहेर ये.
ये.
म्हणते, हे स्वप्न जरी खरं झालं नाही ना तरी मी मात्र ठरवलं आहे, हे स्वप्न खरं होण्यासाठी जे काही प्रयत्न करावे लागतील ना ते मी 100% करणार आहे आणि नक्कीच तू बघशील एक दिवस असा येईल की पार्थ काव्याची नाही माझी निवड करेल.
आणि
आणि इकडे जीवा नंदिनीला म्हणत असतो की ठीक आहे, मग तुला व्हेजमध्ये काय हवंय ते सांग, मी लगेच तुझ्यासाठी बनवून तुझ्यासमोर हजर करतो. त्यावर मग नंदिनी म्हणते, मला काहीच नकोय. त्यावर मग जीवा म्हणतो, तुला काहीतरी सांगावंच लागेल. त्यावर नंदिनी म्हणते, मला काहीही चालेल जे तुम्ही बनवलेलं नसेल.
नंदिनीचं
हे उत्तर ऐकून जीवाचा मूड फारच ऑफ झालेला असतो आणि त्यानंतर मग जीवा तिथनं निघून जातो आणि नंदिनी तिच्या तिच्या कामाला लागते. त्यानंतर मग इकडे पार्थ ज्या वेळेस फ्रेश होऊन येतो त्यावेळेस काव्याने त्याचे सर्व ऑफिसचे ड्रेस, बेल्ट, वॉलेट आणि वॉचही काढून ठेवलेली असते.
तेवढ्यातच तिथे काव्या येते आणि ती गुड मॉर्निंग पार्थला करते. त्यानंतर पार्थ तिला विचारतो, हे सर्व कोणी केलं? त्यावर काव्या म्हणते, अरे बापरे, हे सर्व कोणी केलं, मीही हाच विचार करत होते.
त्यानंतर काव्या म्हणते, हां आत्ता माझ्या लक्षात आलं, आपल्या रूममध्ये कोणीतरी एक जादूची परी आली होती आणि तिनेच हे सर्व केलेले आहे, असं म्हणून ती पार्थला त्याचा कोट घालण्यासाठी देते. तर पार्थ तिथनं निघून जातो.
काव्या पार्थच्या मागे जाऊन त्याला म्हणते, तुम्हाला राग आला का? काय झालं तुम्हाला? तुम्ही चिडलेला आहात का?
मी गंमत केली तुमची, पण मी जरी तुमची गंमत केली असली तरीही मी जे काही बोलले ते मात्र खरं आहे. खरंच इथे एक परी आली होती आणि तिनेच हे सर्व केलेलं आहे. आणि त्या परीचं नाव काव्या आहे आणि तिनेच हे सर्व केलेलं आहे आणि ती परी मीच आहे. त्यानंतर मग पार्थ तिला काहीच बोलत नाही. त्यानंतर ती म्हणते, चिडला आहात का? खरंच सॉरी, मी गंमत केली, पण हे सर्व मीच केलं आहे.
त्यावर
पार्थ म्हणतो, खरंच ह्याची काहीच गरज नव्हती. त्यावर काव्या म्हणते, तुम्हाला गरज होती म्हणून मी हे केलं नाहीये, ही मला गरज होती म्हणून मी हे केलेलं आहे. त्यावर पार्थ म्हणतो, खरंच तुम्हाला याची क्लॅरिटी आहे हे खरंच चांगलं आहे. तुम्हाला गरज असते म्हणून तुम्ही करता, तुम्हाला योग्य वाटतं म्हणून तुम्ही करता, अशी क्लॅरिटी प्रत्येक माणसाला हवी. काव्या म्हणते, आपण आज 9:15ला निघूयात का, मी रेडी आहे. त्यावर पार्थ म्हणतो, म्हणजे? त्यावर काव्या म्हणते, म्हणजे तुम्हीच मला म्हणताना नेहमी काव्या माझ्या गाडीत बसा, माझ्या गाडीत चला, मी तुम्हाला सोडतो. तर पार्थ म्हणतो, पण तुम्ही कधी ऐकता? त्यावर मग काव्या म्हणते, तेच तर ना, काव्या ऐकतच नाही, पण आज मी तिला सांगितलं आहे, त्यामुळे आज मी तुमच्यासोबतच येणार आहे. त्यावर मग पार्थ फोन हातात घेऊन म्हणतो, आज कोणताही रिक्षाचा संप नाही किंवा बसचाही संप नाही आहे किंवा कॅबचाही, त्यामुळे तुम्ही तुमचं जाऊ शकता जशा नेहमी जातात. त्यावर मग हे पार्थचं उत्तर ऐकून काव्याला फारच वाईट वाटतं. पार्थ म्हणतो, खरं तर माणसाने आपल्या सवयी बदलू नये, खरं तर माणसानेच बदलू नये आणि त्यामुळे तुम्हालाही बदलण्याची काहीच गरज नाही.
आणि
हो, आणखी एक गोष्ट, I card मात्र आठवणीने घेऊन जा, कारण आता जर I card विसरलं तर आणून द्यायला मात्र कोणीच नसेल. असं बोलून पार्थ तिथनं निघून जातो. पण काव्या मात्र तिथेच थांबलेली असते आणि तिला फारच वाईट वाटत असतं आणि तिच्या डोळ्यात हलकंसं पाणीही आलेलं असतं.
आणि
इकडे मिथुन काका ते जीवाने बनवलेलं ऑमलेट खाऊन त्याला असं म्हणतात की खरंच खूप छान ऑमलेट झालेलं आहे, पण I like it. हे ऑमलेट खाऊन माझ्या डोक्यात एक आयडिया आली आहे, आपण ना एक फूड ट्रक चालू करूयात. म्हणजे कसं, तू तिथे ऑमलेट बनवशील आणि मी पटापट त्या लोकांना ऑमलेट वाटेन आणि येताना मात्र कसं पैशाचं एक बिंडल हातात घेऊन येत जाऊ.
त्यावर
त्यावर जीवा म्हणतो, काका अरे काय चाललंय तुझं, मी इथे तुला काय बोलण्यासाठी बोलवलं आहे आणि तू हे काय बोलत आहेस, काय तू त्या ऑमलेट घेऊन बसलायस आणि कौतुक करत सुटलायस त्याचं, पण जिच्यासाठी हे बनवलं होतं तिनं तर नाही ना खाल्लं. त्यावर काका म्हणतात, कशी खाणार ती, आता पहिल्याच बॉलला तिने तुझी विकेट घेतली, आता तुला माहीतच नाही ती कोणत्या वारी काय खाते, त्यावर मग कसं खाणार ती. त्यावर मग जीवा म्हणतो, अरे मला हे सर्व कसं माहीत असणार, मी कधी लक्षच दिलेलं नाहीये.
कारण
त्यावर काका म्हणतात, हेच तर ना, मग इथेच पाणी मुरतंय. आता तुमच्या गडीची मालकीन कधी आषाढ खाते, कधी वरण भात खाते, कधी खात नाही, हे तुम्हाला माहीतच नाहीये ना, तुमच्या मालकिनीकडे तुमचं लक्षच नाहीये आणि त्यामुळेच तुमच्या मालकिनीने लक्षपूर्वक तुमच्या हातात डिवोर्स पेपर ठेवले, म्हणजेच राजीनामा ठेवला आणि तुम्ही तिच्या हातामध्ये वेड्यागत ऑमलेट ठेवता.
कारण आणि
This is too late, I don't like it. त्यावर मग जीवा म्हणतो, काका हा काय टाईम आहे का मस्करी करण्याचा? काका म्हणतात, बास मस्करी तर तू केली आहेस जीवा नंदिनीशी आणि तिच्या प्रयत्नांशी. म्हणजे तुझं कसं आहे सांगू का, एखाद्याला रूममध्ये मारायचं आणि वरतून सांगायचं बाहेर सांगू नको, असं आहे तुझं.
असं
आणि तू सांग, अरे त्या पोरीनं काय केलेलं नाहीये रे तुझ्यासाठी? चक्क एक महिना तिने तुला झेललं आहे. तुझा राग, तुझी चिडचिड, तुझा रगीलपणा, तुझा आडमुठेपणा, तुझं नाकळतेपणा, बालिशपणा हे सर्व तिने तुझं झेललेलं आहे. आणि तू काय केलंस तिच्यासाठी? भर कविता लिहिली आणि तुझ्यासमोर म्हणून दाखवली, पण तू कधी तिला कौतुकाच्या दोन ओळी लिहिल्यास का? अरे हे असं नसतं, आला चेव तर केला देव. आणि आत्ता जाग आली का तुला? माझं प्रेम वेडं आणि तुझं प्रेम थोडं. त्यावर मग जीवा म्हणतो, म्हणूनच मी आत्ता प्रयत्न करत आहे ना. त्यावर काका म्हणतो, ह्याला काही उपयोग नाहीये, असं नसतं, जखम लहान आहे त्यावेळेसच त्याला मलमपट्टी करावी लागते.
अरे ते
ट्रेन निघून गेल्यानंतर आपल्या तिकिटाचा काही फायदा नसतो आणि नंदिनी नावाची ट्रेन तुझ्या आयुष्यातनं निघून गेलेली आहे आणि आता तू बस असाच हातावर हात आणि पायावर पाय ठेवून. त्यावर जीवा म्हणतो, नाही काका, नंदिनी शांत झाल्याशिवाय मला झोप लागणार नाही आणि जीवा लूजर नाहीये, त्यामुळे जीवा हे करूनच दाखवणार.
त्यानंतर
त्यानंतर पार्थ इकडे डायनिंग हॉलवर डायनिंग टेबलवरती नाश्ता करत बसलेला असतो आणि काव्या तिथे येते आणि त्याला म्हणते, हे घ्या तुमच्यासाठी खास सेलेमन कॉफी, मी तुमच्यासाठी खास ऑर्डर केली आहे.
मला
आठवतंय तुम्ही मला एकदा सांगितलं होतं मला सेलेमन कॉफी आवडते आणि त्यावेळेस मात्र मी कटकट केली होती, पण मात्र तुम्ही अगदी मनापासून मला सांगितलं होतं आणि तेच लक्षात ठेवून आज मी तुमच्यासाठी स्पेशल ही कॉफी ऑर्डर केलेली आहे.
मी म्हटलं
तुम्ही किती कामात असताना दिवसभर, म्हणजे सकाळी मला वटपौर्णिमेचं महत्त्व एक्सप्लेन करायचं आणि रात्री माझ्यासाठी फ्रूट सॅलड बनवायचं, मग त्यामुळे मी आज तुमच्यासाठी स्पेशल तुमची फेवरेट सेलेमन कॉफी ऑर्डर केली आहे. तेवढ्यातच तिथे रम्या येते आणि रम्यानेही सेलेमन कॉफी बनवलेली असते.
काव्या
म्हणते, पार्थ घ्या ना सेलेमन कॉफी, तुम्हाला आवडते ना? त्यावर पार्थ काहीच बोलत नाही आणि रम्याला म्हणते, अगं तू उगाच घरी कॉफी बनवत बसलीस, मी त्यांच्यासाठीच सेलेमन कॉफी ऑर्डर केली आहे.
काव्या
त्यावर रम्या म्हणते, खरंच तू कॉफी ऑर्डर केली आहेस? त्यावर काव्या म्हणते, हो. मग रम्या म्हणते, अगं तुला माहीत नाही का, सिरियसली पार्थ ऑर्डर केलेली कॉफी घेत नाही, तो घरी बनवलेली सेलेमन कॉफी घेतो.
त्यावर
त्यावर काव्या म्हणते, अगं रम्या असं काय करतेस, कॉफी कॉफी असते की नाही? हे बघ आता बाहेरून ऑर्डर केलेली असो किंवा घरी बनवलेली असो, सिलेमन कॉफी सिलेमन कॉफी.
पी
पार्थला म्हणते, पार्थ घ्या ना कॉफी, तुम्हाला लेट होईल ऑफिसला. त्यावर मग पार्थ काव्याची कॉफी न घेता जी कॉफी रम्यानं आणलेली असते ती कॉफीचा मग उचलतो.
हे पाहून
काव्या मात्र फारच खुश झालेली असते.
तर मित्रांनो, आपण पुढील भागात असं पाहणार आहोत की पार्थ रम्याला म्हणतो, तुला माहिती आहे का मला ह्या कॉफीमध्ये काय आवडतं? त्यावर रम्या विचारते काय? मग पार्थ म्हणतो, ह्या कॉफीची चव कधीच बदलत नाही आणि उगाच झालेले बदल मला कधीच आवडत नाहीत. हे ऐकून काव्या फारच शॉक झालेली असते आणि ती पार्थकडे बघतच राहते. तर मग इकडे नंदिनीही तिच्या आनंद निवासला जाण्यासाठी निघालेली असते. त्यावर मग मालिनी काकू नंदिनीला म्हणतात, अगं थांब, एकटी नकोस जाऊ.
तू
त्यावर मग लगेच तिथे जीवा येतो आणि जीवा म्हणतो, हो मी सोडेन ना तुला. त्यावर नंदिनी म्हणते नको.
त्यावर
त्यावर जीवा म्हणतो, अगं आई मी असताना तू कशाला नंदिनीची काळजी करतेस? त्यात मग नंदिनी म्हणते, पण जर तुम्ही नसतान तर. मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन व लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.